हॅलो गाईज, आणि आता आम्ही चाललो डॉक्टरकडे, कारण की सोनाला खूप ताप आलाय आणि आई आले सोनाला बघायला.
रात्रीपासून ती एवढी आजारी आहे.
रात्रीपासून खूप आजारी येते.
एकशे तीन पॉईंट चार वरती ताप आहे तिला.
अरे बाबा, जा घेऊन जा, घेऊन जा.
हे बघ ना, हात लाव, हे बघ.
आता ती
आता गोळी घेतली
हम्म.
थोडासा आराम करते.
तरी खोकला,
अरे अरे अरे.
ती काय खात पण
जा, तो डॉक्टर
सर्दी, ताप.
नाहीये गाईज.
बरोबर देईल दवा, जा.
हा मग आता
तिचा लहानपणाचा
तिने
पप्पा
आहे ना नंबर.
सकाळपासून काय काय खाल्लं?
काय नाही, हे अर्धी चपाती खाल्ली तेवढी.
हम्म. अरे बा.
ती बघ शिंका पण देते.
हम्म, सर्दी पण झाली.
तिला खोकला, सर्दी आणि ताप झालाय. तिचं डोकं दुखतंय खूप
हम्म. तर तेलकट
हे काय तिला पट्ट्या
गाईज.
बिलकट नको, तेलकट बिलकट नको खायला देत जाऊ या पावसाने, म्हणजे तेलकट.
लावल्या होत्या, त्या पण काढल्या. रात्रीपासून आजारी आहे ती. दोघींना पण शाळेत नाही पाठवलं, काय नाही.
हम्म, बरं झालं नाही पाठवलं त्या.
अन पप्पा गेलाच तिच्या कामाला, त्यांनी फोन केला. डॉक्टर काही दोन तीन दिवस झाले, दोन दिवस झाले फोन उचलत नाही डॉक्टर. आता डॉक्टरनी स्वतः कॉल केला आणि बोलला घेऊन या.
हो का?
हा, डॉक्टरला मेसेज टाकला, कॉल केला, बोलतो दोघींना पण आणा, तिला पण दाखवायचे नाही, हिला पण दाखवायचे.
मग जा. हां. हम्म.
तर आता सोना
बाय येते ना डॉक्टरकडे? आई आले बघायला, बघ तुला खाऊ पण आणले आहे मी ना.
अरे वा.
दोन दिवस झालं कॉल करते, कारण की तिला डॉक्टरकडे न्यायचं होतं ना.
कधी पण लक्ष द्यायचं पोरांच्या, खोकला सर्दी काय.
डॉक्टर काय श- गुरुवारपासून कॉल करते डॉक्टरला. डॉक्टर बोलतो येतो शुक्रवारी, तर सगळा बंद होता म्हणून बोलतो मी दवाखाना बंद ठेवणार आहे,
तेलकट द्यायचा नाही खायला, तेलकट लई आहे असं.
पाऊस पडला म्हणून.
मी आल्यावरती कॉल करतो.
हम्म.
आज त्यांना काय शाळेत पाठवली नाही दोघींना.
हा, पावसाचा पण होता तुझा.
बाय येते ना डॉक्टरकडे?
कसं वाटतंय आता तुला?
मामाला फोन केलाय, मामा येतोय. बाबू मामा येते.
गाडी आणली असती ना तुमची, का गाडी?
गाडी आहे पण तो बोलतो मी स्कूटी घेऊन येतो.
तर चला गाईज, आता बघूया, हिला नेऊया डॉक्टरकडे.
मग जाते येऊ दे.
काय बोलत होतीस तू? मला चक्कर सारखं वाटत रात्री. इकडे बघ कॅमेऱ्यामध्ये.
खिडकी लावली अरे? हा, खिडकी लावली.
आता वाटतंय तुला चक्कर सारखं?
हा, त्याला सांगा ना जाऊन करा जाऊ व्यवस्थित.
नाही, आता फक्त डोकं दुखतंय आणि मग मला ताप येतोय.
जाईल ना बारा वाजता. तो बारा वाजता यायला बरोबर
महिला सकाळपासून मम्मी ह्या पट्ट्या लावते, पण तरी पण थोडासा पण फरक नाही पडलेला गाईज.
हा.
आणि आता मामा तर गाईज हा तर गाईज आता मामा पण आले सोनाला बघायला आता जस्ट. आणि मग आम्ही आता थोड्या वेळात सोनाला डॉक्टरकडे दाखवायला जाऊ. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहेत आणि मम्मी पण निघालेली आहे. खूप जास्त ताप आलेला गाईज तिला, म्हणून चाललोय. एकशे तीन वर गेलता गाईज तिचा ताप. तर चला आता तिकडे जाऊन आपण भेटूया. तर गाईज आता आम्ही दवाखान्यात पोचलेत. हे बघा, ते सोना आतमध्ये चालले आणि मी पण चालले आतमध्ये. आज आता आम्ही दवाखान्याच्या आत आहे. सोना इथे बसले आणि मम्मी इथे बोलते.
वजन वजन
वजन किती आहे तिचा? एवढूसा. तर गाईज ती आता परत आतमध्ये गेली. आणि हे बघ गाईज, इथे एक फिश आहे. अरे इथे ती समजत नाही गाईज, कारण की ती काच येते, ती लपते.
आता दीदी गेले तिकडे, आता तिकडे दीदी गेले आणि ते हसते. आणि हे आमचे डॉक्टर आहेत, ही दीदी. गाईज आता आम्ही आतमध्ये जाऊन आलोय आणि मला कसला तरी इन्फेक्शन झालंय आणि सोनाला पण खूप साऱ्या गोळ्या लिहून दिल्यात आणि मला पण. तर मम्मी गेले आता तिथे त्या गोळ्या आणायला, मम्मी तिकडे. तर गाईज आता आम्ही आलो घरी आणि हे बघा ही माझी औषधं आणि ती सोनाची औषधं.
तीन वेळा झाला ना.
आणि मम्मी आता इथे बसले आणि सोना तिकडे झोपते. तो तिचा बेड आणि आतमधला एक तिचा, इथे मला एरिया दिलाय. तर हे बघा ही माझी औषधं आहेत एवढी एवढी. आणि मला हा साबण लावायला सांगितलाय आणि सोन्याची ती औषधं आहेत सगळी.
ती तिकडे मामा.
हे बघा गाईज आता सोनाला किती ताप आलेला आहे आणि सोनाला आता मम्मी पुसते थंड पाण्यात आणि ती रडते खूप. रडू नको,
रडू नको बाळा.
मगाशी एवढाच होता ना मगाशी, काल रात्रीचे
हम्म, त्याच्यापेक्षा जास्त होतं.
काल रात्रीच्या ह्याच्यापेक्षा जास्त होता आणि आता एकशे तीन पॉईंट तीन आहे.
आणि एकशे एकशे तीन वरती गेल्यावरती तिचं डोकं दुखतंय का?
हां, एकशे तीन वरती गेल्यावरती तिचं डोकं दुखतं. रडू नको.
बाळा ये खाली.
तर गाईज आता तिचं अंग पुसून झालंय आणि आता तिच्या डोक्याला पट्टी लावले. कशा वाफा येत होत्या मम्मी?
अजून पण येते थोडा थोडा. इथं हात लाव.
त्या हात लावल्यावरती गरम गरम वाटतं एकदम जास्त.
तो हात धुवा.
आणि
रडते नुसती रडते.
ती सारखी रडते आणि तिला झोप पण नाही लागत कारण की तिचं डोकं दुखतंय ना मम्मी.
हम्म, डोळे लाल झाले ते बघ.
आणि तिचे डोळे खूप लाल झालेत गाईज.
पप्पा आले खाली आता फळामध्ये.
आता पप्पा येत आहेत, पप्पा हिला आता फळं आणतील. पप्पा खाली आलेत.
हिला आलाय फुल ताप. हे आपण मध्ये आणलं होतं डोळ्याला ते थंड करायला लावण्यासाठी, फ्रीजमध्ये होतं ते घेतलं. मगाशी चेक केलं तेव्हा तिचा एकशे दोन होता ताप. आता किती आहे बघा, एकशे एकच्या वर ऑलरेडी आहे. आता किती जातो काय माहिती, एकशे दोन पॉईंट चार वगैरे असा काहीतरी होता. तिने डॉक्टरकडे नेऊन आणले तिला, बघूया काय फरक पडतो संध्याकाळपर्यंत, आहे की नाही. परीला पण मध्ये आलेला बघ असाच ताप, माहीत आहे ना.
हम्म.
हम्म.
हा बघा किती आहे, एकशे दोन पॉईंट दोन ताप आहे.
तुम्ही येण्याच्या आधी पुसलं होतं
आणि ही बोलते मी यायच्या आधी एकशे तीन होता आणि तिला डॉक्टरकडे पण नेलं, गोळ्या पण दिल्यात, असं आहे.
एकशे तीन पॉईंट चार होता.
आहे ना. आता एवढं तिला ते जरा थोडं हवेखाली ठेवण्याची गरज आहे आणि थोडं डोकं थंड करण्याच्या, डोक्यातच जास्त ताप जातो तिच्या. हम्म, बघूया काय आता ती अपडेट देतो तुम्हाला. हे बघा
व्हायरल येतो इंस्टाग्रामवर.
आता उठली आहे ती, मगाशी पण ताप होता तिला, आता जरा कमी आहे. तिला संत्री वगैरे कापून दिलं, हिला पण दिलं. आणि हिला पण त्या फोड्या ज्या आल्या होत्या ना चेहऱ्यावरती, ह्या दिसतात का तुम्हाला फोड्या, हे पण काहीतरी व्हायरल आहे, डॉक्टरना दाखवलं आपण, त्यांनी हिला पण गोळ्या औषधं दिलेली आहे.
मला त्यांचं काही वाटत नाही, फक्त आरशात बघितल्यावरती कसं तरी वाटत.
हा ना, हां, असं दुसऱ्याने बघितल्यावर पण कसं तरी वाटतं ना, चेहरा कसा झालाय तो फोड्याने भरलेला, एवढ्या लवकर कशा काय फोड्या आल्या हिला, असं आहे. आणि हिने पण हे केलं. आणि माझं जरा दाखवतो तुम्हाला अवतार, <laughs> क्लीन शेव मिशी ठेवली होते, काहीतरी ठेवायला पाहिजे ना.
गाईज
आणि केसामध्ये थोडा मांस जास्त वाटतंय आता मला. पा सहा वेळा पाच वेळा तरी लावलंय आपण तेल, पाच सहा वेळा. आणि लोक पण बोलतायत तुमची केस जी एकदम विरळ वाटत होती थोडी दाट वाटतायत, थोडंसं हे वाटतंय. आणि मला केस कापायचे आहेत ॲक्च्युली, उद्या जाऊन मी केस कापणार आहे <clears throat> कारण की भरपूर वाढले, ही कानावर वगैरे येतात माझ्या केस, उद्या केस कापायलाच लागतील मला. पण हे हे आजारी पडलं ना आमचं बारकं.
गाईज गाईज पप्पांनी शेव केली तर ते गोरे दिसतात.
हां आहे ना,
हा.
खरंच बरं दिसतोय का मी, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. हां.